नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. सहा डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी धुळे जिल्ह्यातील ॲडव्होकेट रावसाहेब भिसे अध्यक्ष यांच्या माध्यमातून आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे येथील अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वकील संघ या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आज धुळे जिल्ह्यातील दिलीप अप्पा साळवे यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी निव अभिवादन करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील अभिवादन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी देखील या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. यावेळी राहुल वाघ व इतर कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी पत्रकारांनी देखील ड- विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तसेच भैयासाहेब पारेराव यांच्या माध्यमातून देखील अभिवादन करण्यात आले. तसेच शाळकरी मुलांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. तसेच भाजपचे नगरसेविका त्यांच्या माध्यमातून देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी धुळे जिल्ह्यातील अनेक महा लोकांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अभिवादन केले. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.